कापूस लागवड बेताची होईल. अकोला, सोलापूर, धुळे, जळगाव या भागी पिकाचे मान आठ ते अकरा ने दर्शवते. तंबाखू लागवड कमी प्रमाणात होईल.
बाबुराव मामा, हे किती वर्षापासून आपल्या इथं प्रथा चालू आहे बघा?
हां. प्रथा म्हणजे आपल्या आता बरीच बरीच म्हणजे पन्नास साठ वर्षांपासून चालू आहे.
असं असं.
कमीत कमी त्याच्या पुढे अगोदर चालू होती, पण हे आम्हाला कळते तेव्हापर्यंत तेव्हापासून हे आम्ही ऐकत आहोत, तेव्हापासून त्याच्या थोडं थोडं माहिती आहे. त्याच्यापासून समजा आमचे गावातले बापूराव पाटील हे सुद्धा त्याची माहिती सांगतात. तर आतापर्यंत हे चांगलं समजा सांगण्यात आलं आहे आतापर्यंत आता.
बरं, तुम्हाला आता हे बापूराव पाटील जोपर्यंत वाचितात याच्या आधी कोण वाचित गेले ते माहीत आहे का तुम्हाला?
तर याच्या अगोदर समजा आमच्या गावचे निवृत्ती पाटील म्हणजे मानकरी होते.
अच्छा.
ते सुद्धा आमच्या इथं हे पंचायत वाचित गेले, आमच्या इथं सांगित गेले.
बरं.
तेव्हापासून आम्हाला थोडी थोडी माहीत होती पुन्हा.